यावर्षी श्रावण महिना हा दिनांक 25 जुलैपासून सुरू होत आहे. अमावस्या ही दिनांक 23 जुलै रोजी उत्तरात्री 2:29 सुरू होत असून ती दिनांक 24 जुलै रोजी रात्री 12:40 समाप्त होत आहे. यामुळे या वर्षी दीपपूजन दिनांक 24 जुलै रोजी करावे. या दिवशी दीपपूजन कसे करावे हे मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण धार्मिक सण, परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. माझी पूजाविधी देवी देवता या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळी पहाटे लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावेत. देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. या दिव्यावर हळद, कुंकू आणि फुले अर्पण करून पूजा करावी. दीपपूजनासाठी खास करून बाबळीची फुले दिव्याला अर्पण करतात. दिवे प्रज्वलित करून शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन आयुष्य उजळावे अशा प्रकारची दिव्याला प्रार्थना करावी. या दिवशी पितृतर्पण केले जातात. दीप अमावस्या हा पितृतर्पणासाठी म्हणजेच पितरासाठी देखील उत्तम दिवस आहे. या दिवशी पितराची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केले जातात. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. तसेच या दिवशी आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओच्या निमित्ताने. जय श्रीराम.